जालना जिल्ह्यामध्ये 70,000 लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून ही पडताळणी करतील. एकाच कुटुंबातील तिसऱ्या आणि चौथ्या महिलेनं देखील Ladki Bahin युक्त्या करून Ladki Bahin योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता सरकार अशा महिलांचा पत्ता कट करणार आहे.
लाडक्या बहिणींना शासनाचा दणका, आता घरोघरी जाऊन होणार पडताळणी. अनेक महिलांचा पत्ता कट होणार. वर्षभरापूर्वी Mahayuti सरकारनं जाहीर केलेल्या बहुचर्चित मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेचा बराच गाजावाजा झाला. सरकारलाही त्याचा मोठा फायदा झाला. मात्र आता याच Ladki Bahin योजनेमध्ये अनेक घोटाळे आणि गैरप्रकार झाल्याचं समोर आलंय. काही ठिकाणी पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलाय, तर काही ठिकाणी शासकीय कर्मचारी महिलांनी पैशावर डल्ला मारल्याचं समोर आलंय. आता या योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी सरकारनं पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय. जालना जिल्ह्यातील 70,000 लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. जालन्यात एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी शक्कल लढवून लाभ घेतला. अंगणवाडी सेविकांकडून अशा महिलांचा शोध घेतला जाणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन पडताळणी केली जाईल. जिल्ह्यातील 70,000 लाभार्थी महिलांची यादी प्रशासनाला प्राप्त झालेली आहे. या पडताळणीमध्ये जी महिला दोषी आढळेल तिचा योजनेतून पत्ता कट केला जाईल.
व्हेरीफाय केलं गेलं पाहिजे, कारण एखादी योजना ज्या समाजाकरता, ज्या व्यक्तीकरता, ज्या भूमिकेकरता आपण केली आहे त्या भूमिकेत कुणी आपला त्या नियमात नसताना कोणी घाईघाईमध्ये आपण त्यावेळी नोंदणी करतो किंवा त्यामध्ये चुकीचे अर्ज आले तर त्या ठिकाणी स्क्रुटनी होतं. कुठल्या कधी कुठल्या योजनेची, आज ही पहिलीच योजना नाही आहे, याच्यापूर्वी अनेक योजना अशा राज्यामध्ये आल्या की सरकार कुठले असो, ज्या वर्गाने त्या योजनेचा फायदा घ्यायला पाहिजे त्या वर्गांना घेतला, दुसऱ्याच वर्गाने घेतला.
ही योजनेसाठी त्या गरीब शेत मजूर महिला वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी निर्माण झाली आहे. आणि त्याच वेळेला आपण सांगितलं होतं की ज्यांच्याकडे गाड्या घोड्या आहेत, बंगले आहेत, त्या भगिनींसाठी ही योजना नाही. आणि मग त्याचा जर लाभ जर कोणी असा चुकीचा घेतला असेल तर त्याचा शोध सुरू आहे.
दरम्यान लाडकी बहिणींची पडताळणी केली जात असल्यानं विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. आता महिलांना अपात्र करतील आणि पुन्हा निवडणुकीवेळी पात्र करतील असा आरोप अनिल देशमुखांनी केलाय. तर मंत्री उदय सामंत यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय.
26 लाख सध्या अपात्र केले आहेत, कमी केले आहेत 26 लाख. आणि अजून ते घरोघरी जाऊन पडताळणी करतील आणि परत 2029च्या निवडणुका आल्या तर संपूर्ण जेवढे झाले, म्हणजे मागच्या 2025च्या निवडणुकीला जेवढ्या लाडक्या बहिणी दिलं, परत त्यांना देतील ते, परत निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतील.
याची वस्तुस्थिती छत्रपती संभाजीनगर पासून आमच्या सिंधुदुर्गाच्या टोकापर्यंत आपण प्रामाणिक घेतली पाहिजे. मी माझ्या जिल्ह्याचा आकडा सांगतो. माझ्या जिल्ह्यामध्ये 37,000 नावं कमी झाली. 4,74,000 नावं होती, त्यातली 37,000 नावं कमी झाली, म्हणजे 4,35,000 नावं तशीच राहिलेली आहेत. ही कशामुळे कमी झाली? त्याच्यामध्ये आम्ही महिलांमध्ये, महिला भगिनींमध्ये जाऊन जनजागृती केली. तुम्ही गाडी असलेला फॉर्म भरलेला आहे, तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न्स भरताना फॉर्म भरलेला आहे, नोकरी असलेला फॉर्म भरलेला आहे आणि ते महिला भगिनींना पटले ना. त्याच्यामुळे विरोधकांचं झालंय काय की काहीतरी उगाच फेक नरेटिव्ह सेट करायचा, अशा पद्धतीच्या या सगळ्या भूमिका आहेत.
Ladki Bahin योजनेमध्ये सुरू असलेले गैरप्रकार थांबवण्यासाठी आधी सरकारनं अनेकदा कारवाईचा इशारा दिला, मात्र त्यानंतरही योजनेतील गैरप्रकार थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. त्यामुळे आता घरोघरी जाऊन पडताळणी केल्यानंतर तरी गैरप्रकार थांबणार का हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.